नमस्कार मित्रांनो, साई देवाच्या रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही एक मोठा अशा रिव्हर टचला एक 13 एकरचा रिसेल Land पार्सल घेऊन आलेलो आहोत. हा या धरणाचा इरिगेशनचा रस्ता आहे मित्रांनो. 15 फुटाचा हा रोड आहे आणि हा तो धरण आहे. मुरबाडपासून एक 7 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर हे सगळं अंतर आहे. मुरबाड बस स्टॉप पासून 10 किलोमीटरच्या अंतरावर आणि ह्या महाराष्ट्र शासनाचा इरिगेशनचा रस्ता आहे. मेन रोड ते हे अंतर जवळजवळ एक अर्धा किलोमीटर, 300 मीटरच्या आसपास आहे. हा पूर्ण भरगच्च असं भरलेलं पाणी, हा एक कोरावले व्हिलेज म्हणून याचं गाव आहे. तिथला हा रिव्हर आहे, मोठा चेक डॅम आहे आणि या डॅमच्या थोडस पुढे अगदी 13 एकरचा Land पार्सल मित्रांनो आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर चला आपण बघूया हा Land पार्सल. मित्रांनो, हा या जागेचा गेट आहे. एक मोठा असा गेट या ठिकाणी त्यांनी ठेवण्यात आलेला आहे. जवळजवळ आपण बघितलं तर हा एक 18 ते 20 फुटाचा त्यांनी गेट ठेवला, एंट्रन्स गेट. त्यानंतर संपूर्ण जागेला त्यांनी कंपाऊंड केलेलं आहे. थ्री फेज कनेक्शन या ठिकाणी त्यांनी घेतलेलं आहे. तर आपण आतमध्ये ही संपूर्ण प्रॉपर्टी बघूया. तर मित्रांनो, ही या ठिकाणी हे एक शेड बनवण्यात आलेलं आहे. ही ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी जमीन घेण्यात आली होती. तर त्यांनी ही पूर्ण जमिनीमध्ये त्या रिव्हरमधनं पाणी वरती घेतलेलं आहे. <clears throat> एक 5ची मोटर या ठिकाणी बसून संपूर्ण पाणी कन्वर्ट डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले या जागेमध्ये. तर जागेमध्ये त्यांनी थ्री फेज कनेक्शन बघा, आपण थ्री फेज कनेक्शन सुद्धा घेतलेलं आहे. संपूर्ण जागा ही एकदम सपाट अशी आहे. तर या ठिकाणी त्यांनी ऑर्गॅनिक फार्मिंगसाठीच हा Land या ठिकाणी परचेस केला होता. त्यानंतर जागेमध्ये <clears throat> झाडांची लागवड सुद्धा करण्यात आलेली आहे. आंबे आहेत, अनेक प्रकारची झाडं या ठिकाणी त्यांनी लावण्यात आलेली आहेत. थोडंसं गवत वाढल्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाहीयेत. तर मित्रांनो, <clears throat> आपण ही सगळी जमीन बघितली तर एकंदरीत संपूर्ण शेती आणि वर्कस अशा प्रकारची ही जमीन आहे. या ठिकाणी दोन टप्प्यामध्ये ही जमीन कन्व्हर्ट करण्यात आलेली आहे. ॲग्रिकल्चर जमीन आणि रिव्हरला लागून मुरबाडपासून नजीकच्या अंतरावर कल्याण, या कल्याणचं इथंचं डिस्टन्स एक 50 किलोमीटर, तर ठाण्यापासून ही जमीन 85 किलोमीटरवर आहे. तर रिसेल प्रॉपर्टी आहे, सेपरेट सातबारा आहे, नो लिटिगेशन, संपूर्ण टायटल क्लिअर ही जमीन आहे. तर मित्रांनो, ही जमीन आवडल्यास आमच्या SAIDEVA REAL ESTATEच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.